नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कमजोर दृष्टी असलेल्या लोकांनी सकाळी उठताच करा हे काम, लगेचच दिसेल सुधारणा. चला तर मग पाहूया. आजकालच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि डिजिटल सक्रिय राहिल्यामुळे डोळ्यांवर खोलवर परिणाम होत आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना चष्मा लावावा लागतो. आजच्या डिजिटल युगात आपल्या डोळ्यावर खोलवर परिणाम होताना दिसत आहे, कारण दिवसभर स्क्रीनसमोर बसल्याने दृष्टी कमी होत जाते. त्याचबरोबर अनहेल्दी पदार्थ, व्यस्त जीवनशैली, प्रदूषण हे देखील एक प्रकारे डोळ्यांची दृष्टी कमकुवत होण्यास एक मोठे कारण बनले आहे. आजकाल लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच डोळ्यांच्या कोणत्या ना कोणत्या समस्येचा सामना करावा लागत आहे, ज्यामुळे त्यांना चष्मा लावावा लागतो. काही लोकांना वाटते की डोळ्यांच्या चांगल्या दृष्टीसाठी फक्त चष्मा लावणे पुरेसे आहे, पण तसं नाही. चष्मा घालण्यासोबतच तुम्ही तुमच्या डोळ्यांचीही काळजी घेतली पाहिजे. जर आपण आपल्या डोळ्यांची योग्य काळजी घेतली तर दृष्टी सुधारू शकते. आज या लेखात आम्ही तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहोत, ज्या तुम्ही सकाळी उठल्याबरोबर केल्या पाहिजेत, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या दृष्टीमध्ये फरक जाणवेल. तसेच या सवयींमुळे तुमच्या डोळ्यांची दृष्टी देखील वाढू शकते. चला तर मग आम्ही तुम्हाला सांगतो की सकाळी उठल्यावर डोळे निरोगी ठेवण्यासाठी कोणत्या 5 गोष्टी कराव्यात. 1. थंड पाण्याने डोळे धुवा. सकाळी उठताच प्रथम तुम्ही चेहरा न धुता थंड पाण्याने डोळे चांगले धुवा. हे डोळ्यांची सूज कमी करते, रक्ताभिसरण सुधारते आणि डोळे ताजेतवाने ठेवते. यामुळे तुमचे डोळे कोरडे पडत नाही. 2. सूर्याची पहिली किरणे घ्या. सूर्योदयाच्या वेळी जेव्हा सूर्याची किरणे तीव्र नसतात, काही सेकंद सूर्याकडे पाहिल्याने डोळ्याच्या स्नायूंना बळकटी मिळू शकते. लक्षात ठेवा की ही प्रक्रिया पूर्ण सूर्योदयापूर्वी फक्त 10-15 मिनिटे करावी. 3. त्राटक सराव. चर्तक सराव देखील डोळ्यांच्या दृष्टीकरता फायदेशीर आहे, कारण त्राटक योगामध्ये एकाग्रता खूप महत्त्वाची असते. यामध्ये दिव्याच्या किंवा मेणबत्तीच्या ज्योतीवर किंवा बिंदूवर डोळे एकाग्र करून पापणी न मिचकवता पाहत राहणे. हा प्रकार तुम्हाला डोळ्यांची एकाग्रता वाढवण्यास, स्नायूंना बळकटी देण्यास आणि दृष्टी सुधारण्यास मदत करते. 4. डोळ्यांसाठी योगासने आणि व्यायाम.
सकाळी उठल्याबरोबर काही डोळ्यांचे व्यायाम आणि योगा करूनही दृष्टी सुधारता येते. जसे की डोळ्यांवर हलक्या हाताने मसाज करणे, हे डोळे फिरवणे, डोळे वर खाली उजवी डावीकडे हलवणे, डोळे मिचकावणे इत्यादी गोष्टी डोळ्यांच्या स्नायूंना सक्रिय करतात, ताण कमी करतात. 5. बदाम, साखर आणि बडीशेप यांचे सेवन. सकाळी रिकाम्या पोटी कोमट दुधासोबत 1 चमचा बदाम, साखर आणि बडीशेप पावडर घेतल्याने दृष्टी सुधारते. आयुर्वेदात हे मिश्रण डोळ्यांसाठी खूप फायदेशीर मानले जाते. तुम्ही तुमच्या दिनचर्येत हे देखील समाविष्ट करू शकता. अशा प्रकारे आपण पाहिलं की कमजोर दृष्टी असलेल्या लोकांनी सकाळी सकाळी उठताच हे 5 कामे करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या डोळ्यांमध्ये सुधारणा येईल. तुम्हाला तुमची दृष्टी कमजोर होऊ नये असे वाटत असेल तर हे सकाळी सकाळी उठताच ही 5 कामे नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.